हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळचे साडेपाच वाजलेले होते आणि आमच्या बेडचा प्लाय जो आहे तो तुटलेला आहे, तर तो आणण्यासाठी आम्ही थोडंसं बाहेर जाणार होतो. तर हे दुपारीच गेले होते, माप वगैरे दिलेलं. तर आता आम्ही हा प्लाय घेऊन जाऊ आणि त्यानंतर प्लाय घेऊन येऊ. परंतु तिथं गेल्यानंतर हा प्रॉब्लेम झाला की प्लाय वगैरे कट केला आणि त्यांनी त्यांच्या मुलाकडे दिला आणि तो प्लाय त्याच्याकडून पडला, तर तो डॅमेज झाला. त्याच्यामुळं मग आम्हाला काही आणता आलेला नाही. तर ते बोलले दो दुसरा मोठा प्लाय आम्ही कट करून नाही देणार तुम्हाला. मग आमचा वेळ तर वायाला गेला आणि आमचं काम तर काही झालेलं नाही. तर आता आम्ही घरी आलेलो आणि हा जो व्हिडिओ आहे तो डायरेक्ट मी आता दुसऱ्या दिवशी शूट केलेला आहे, कारण पिलूचं एक एप्रिलला स्कूल सुरू झालेलं आहे, म्हणजे तो आता फोर्थला गेलेला आहे आणि त्याचं नवीन वर्ष चालू झालेलं आहे. तर त्याचा शाळेचा पहिला दिवस असल्यामुळं मग स्कूलचं जे टायमिंग आहे ते सध्या हाफ डे आहेत, त्याच्यामुळं मग एक तास लवकर आहे. कारण जे डेलीचं पहिलं जे त्याचं शेड्यूल होतं ते वेगळं होतं आणि आत्ताचं वेगळं आहे. तर या इथं त्याला छान असं फ्रेश वगैरे करून दिलं, दूध वगैरे प्यायला दिलं आणि बसचं लोकेशन आलं होतं, मग आता तो सॉक्स वगैरे घालत आहे. तर हे जी काम आहे त्याची त्याची तो व्यवस्थित करतो. त्याला आता म्हणजे मी सॉक्स वगैरे घालून दिलेले तर बिलकुल आवडत नाहीत, कारण त्याला एकदम छान असे व्यवस्थित घालावे लागतात, नाहीतर मग त्याला म्हणजे टोचतंय मम्मी असं तसं त्याचं चालू असतं. तर मग त्याला वेळ असेल तर तो छान पद्धतीने त्याचं तो घालून घेतो आणि एकदम असा खुश होता आणि एकदम रेडी असा झालेला आहे. तर आता आपण शूज घालूया आणि निघूया असं त्याचं म्हणणं होतं. तर पहिल्याच दिवशी मम्मी आपल्याला लेट व्हायला नको आणि बस जर गेली तर कसं होईल, पप्पा गेलेले आहेत स्कूलमध्ये वगैरे वगैरे त्याच्या गप्पा चालू होत्या. तर आता या ठिकाणी मी त्याला रेडी केलेलं आहे. तर सकाळनंतर मी डायरेक्ट आता संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि वातावरण एकदम पावसाचं वगैरे होतं, त्याच्यामुळं मग हे आणि पिलू गेलेले होते बाहेर. तर त्यांनी म्हणजे स्विमिंगचा क्लास लावलेला आहे आणि ते तिकडेच गेले होते. तर मी साडेचारला चहा वगैरे पिऊन घेतलेला होता आणि यांच्यासाठी आता ग्रीन टी बनवायला ठेवली. तर या इथं त्यांनी येताना छान अशा फ्रेश दोन भाज्या, म्हणजे आम्ही संडेला सणामुळं काही भाजीपाला घ्यायला गेलेलो नाहीत, त्याच्यामुळे मग येताना त्यांनी वांगी आणि भेंडी घेऊन आले. तर या इथं लगेचच मग ग्रीन टी म्हणजे पाणी वगैरे गरम झालं तर ते पॅकेज टाकून दिलं आणि त्यांना मी ग्रीन टी दिली. तर मी फ्रेश वगैरे काहीच झालेली नव्हती, कारण मी कपड्यांना इस्त्री करत होते. तर मग मी म्हटलं भांडे वगैरे लावून घेऊया आणि त्यानंतर फ्रेश होऊया. तर बराच वेळ गेल्यानंतर मी फ्रेश वगैरे झाली आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर आणलेल्या भाज्या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहेत आणि आज मी बनवणार आहे खारं वांगं. तर त्यासाठी या इथं मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि तेलामध्ये ते हलकंसं ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच थोडंसं शेंगदाणे देखील टाकलेले आहेत. या पद्धतीने जर खाऱ्या वांग्याची रेसिपी बनवली तुम्ही तर खूप छान लागतात. म्हणजे पिलूलाही वांग्याची भाजी खूप जास्त आवडते आणि यांना देखील कधी कधी खायला छान वाटते. तर खोबरं, शेंगदाणे आणि दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर एक चमचा जिरे टाकून हे मी व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे. तर यामध्येच मी कोथिंबीर टाकायला हवी होती, परंतु माझ्या लक्षात नाही, त्याच्यामुळं मग मी पुढं टाकलेले आहे. तर एकदम छान छान छोटी छोटी आणि एकदम फ्रेश अशी ताजी वांगी होती. तर या इथं मी कट करून ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर जे तयार केलेलं वाटण आहे त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तर खारं वांगं म्हटल्यानंतर म्हणजे मीठ थोडंसं व्यवस्थित टाकायचं, नाहीतर मग ते जास्त खारट वगैरे होऊ शकतं, कारण ते एकदम असं सुकं सुकंच असतं, जास्त रस्सा वगैरे नसतो. तर या इथं मी आता सर्व वांग्यांमध्ये हा मसाला व्यवस्थित भरून घेते आणि कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये मी आता फक्त थोडीशी मोहरी टाकणार आहे, कारण जिरे आपण ते वाटणामध्येच टाकलेले आहेत आणि जर वाटण करताना जिरे टाकले तर त्या भाजीची चव आहे ती खूप छान लागते. तर या इथं आता सर्व वांगी मी टाकून घेते आणि ते व्यवस्थित असे म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते मऊ होईपर्यंत जर आपण त्यामध्ये पाणी वगैरे काहीच नाही टाकलं तर भाजी खूप छान लागते. तर या इथं ताटामध्ये जो काही थोडासा मसाला होता तो देखील मी टाकलेला आहे. तर दोन दोन्ही बाजूंनी छान असं आपण ते म्हणजे कमी गॅसवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचे आहेत वांगी आणि त्यामध्ये आता मी टाकणार आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर मसाल्यामध्ये वाटताना टाकली असती तर आणखीन भाजीची चव जी आहे ती छान लागते, परंतु लक्षात राहिलं नाही, त्याच्यामुळं मग मी आत्ताही कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि वांगी छान अशी सर्व बाजूंनी व्यवस्थित म्हणजे परतून घेतलेली आहेत आणि वांगी एकदम मस्त अशी मऊ देखील झालेली आहेत. तर कोथिंबीर थोडीशी परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये त्यानंतर आपण पाणी टाकायचं आहे. तर हे वांगी शिजण्यासाठी जास्त पाणी देखील लागत नाही, वाफेवरती देखील व्यवस्थित शिजू शकतात, परंतु थोडंसं पाणी टाकलं तर मग मुलांना रस्सा वगैरे खायला छान लागतो. तर या इथं मी आता पाणी टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये जे पाणी वापरलेलं आहे ते मी म्हणजे थंडच वापरलेलं आहे. गरम वापरलं तर आणखीन मग छान त्याची चव येते, परंतु काही गरम वगैरे केलेलं नव्हतं. आणि थोडंसं आणखीन मी मीठ टाकलेलं आहे, थोडीशी टेस्ट केली होती भाजी आणि त्यानंतर मीठ टाकून घेतलं. तर या इथं मस्त अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. त्यानंतर मग आता म्हणजे भाजी शिजूपर्यंत मी या इथं यांच्यासाठी हळदीचं दूध वगैरे बनवून घेतलं, कारण दोन चार दिवसमध्ये दूध बंद केलं होतं, परंतु मग आज ते पोहायला गेले होते आणि त्यांचे म्हणजे चेहरे दोघांचे देखील वेगळेच झालेले होते. तर यांचं म्हणणं होतं की आम्हाला वाफ देखील आठवणीने दे आणि मग हळदीचं दूध देखील या ठिकाणी मी बनवलेलं आहे. आमची जेवणं वगैरे झाली आणि त्यानंतर माझी ड्युटी म्हणजे भांडी घासायची.
तर संध्याकाळची जी भांडी आहेत ती बऱ्यापैकी पडतात आणि मला भांडी घासताना म्हणजे खूप जास्त कंटाळा येतो, परंतु मग भांडी घासल्याशिवाय तर काही पर्याय नाही. तर मग मी या इथं माझ्या कानामध्ये कॉड लावते आणि जे काही मी भजन अभंग गायलेले असतात ते मी ऐकत ऐकत माझी भांडी पटपट अशी घासून घेते. तर या इथं सुरुवातीला मी बेसिन वगैरे क्लीन करून घेते आणि त्यानंतर भांडी घासायला सुरुवात करते. संध्याकाळची भांडी घासताना म्हणजे भजन वगैरे मी मोबाईलवर देखील लावू शकते, परंतु मग पिलू हे हे देखील संध्याकाळी मोबाईल टी व्ही पाहत असतात आणि आपल्यामुळे त्यांना त्रास नको म्हणून मी कॉड लावते आणि माझी माझी कामं करता करता हेच भजन अभंग ऐकत ऐकत जर मी काम केलं तर ते पटपट देखील होतं आणि एक म्हणजे आपल्यालाच एक प्रेरणा मिळते, म्हणजे स्वतःकडूनच काहीतरी शिकण्यासारखं खूप काही आहे. तर तसंच माझ्यासोबत देखील मी करत असते. आपला आनंद आपण शोधायचा, आपल्याला कोणी आनंदी ठेवल याची वाट न पाहता आपला आपण आनंद जर शोधला तर नक्कीच जीवनात खूप आपण म्हणजे यशस्वी देखील होऊ शकतो आणि आनंदी देखील राहू शकतो. तर या इथं भांडी वगैरे सर्व घासून झालेले आहेत आणि त्यानंतर आता वेळ आलेली होती गॅसची. तर संध्याकाळच्या वेळेस किचन ओटा गॅस हे जर क्लीन क केलेलं जर असेल ना तर आपलं जे घर आहे ते खूप छान असं वाटतं आणि घरामध्ये जे काही झुरळ मुंग्या किंवा जे काही कीटक वगैरे फिरतात रात्रीचे ते अजिबात होत नाहीत जर आपण क्लिनिंग व्यवस्थित केली तर. या इथं की गॅसवरती मी थोडंसं हँडवॉश लिक्विड टाकून ते व्यवस्थित दोन तीन पाण्याने म्हणजे दोन तीन वेळेस कपडा ओला करून दोन तीन वेळेस जर पुसून घेतलं ओल्या कपड्याने तर खूप छान असं मेंटेन देखील राहतं. आणि आपण जेव्हा डीप क्लिनिंग करायला काढतो त्यावेळेस आपलं किचन म्हणा गॅस म्हणा हे जास्त खराब झालेलं नसतं. तर ओल्या कपड्याने दोन तीन वेळेस पुसल्यानंतर आता शेवटचा हात म्हणजे कोरड्या कपड्याने या इथं मी पुसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर माझं शेवटचं काम असतं ते म्हणजे सोफा वगैरे व्यवस्थित करून ठेवणे. संध्याकाळच्या वेळेस जो काही म्हणजे संध्याकाळपासून रात्रीपर्यंत या इथं पिलू पिलूचे पप्पा बसलेले असतात, त्यांचं स्विमिंगवरून आल्यानंतरचं बॅग वगैरे इथंच ठेवलेले असतात त्यांनी. तर आता मी सोफा वगैरे क्लीन करून घेते. हा जो खाली हॉलमध्ये टाकलेला गालीचा आहे त्याची देखील घडी घालून ठेवते, जेणेकरून मला सकाळी उठल्यानंतर घरामध्ये पसारा दिसत नाही आणि एकदम छान असं वाटतं. तर सोफा कवर जे आहेत ते व्यवस्थित जर असेल तरच ते घरामध्ये छान वाटतं, नाहीतर मग एकदम असं म्हणजे फ्रेशच वाटत नाही जर सोफा कवर व्यवस्थित लावलेलं नसेल तर. तर या इथं आता मी सोफा कवर वगैरे लावून घेते आणि त्यानंतर मग माझी शेवटची जी असते तयारी ती म्हणजे झोपण्याची. तर त्या अगोदर मी थोडंसं माझं स्किन केअर करते, जास्त काही प्रमाणामध्ये नाही परंतु थोडंसं करते. आणि सोफा कवर झाल्यानंतर पाच दहा मिनिट तर मी मस्तपैकी आराम करते. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.